नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा सेवानिवृत्तीच्या संदर्भात आहे. मित्रांनो, शिक्षण क्षेत्रामध्ये जवळजवळ सर्व विभागातील बऱ्यापैकी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. पण असा एक विभाग आहे की ज्याचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यात आलेलं आहे. 5 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाकडून असा निर्णय घेण्यात आला आणि आज त्याचा GR सुद्धा आला आहे. तर हा विभाग कोणता आहे आणि या विभागाच्या सेवानिवृत्तीच्या संदर्भात जो GR प्रसिद्ध करण्यात आला आहे तो GR नेमका काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, राज्यातील कृषी विद्यापीठाअंतर्गत जे शिक्षक वर्गीय कर्मचारी होते त्यांचं सेवानिवृत्तीचं वय हे 62 वर्ष होतं. ते 62 वर्षे कमी करून 60 वर्षे करण्यात आली आहेत आणि त्याचा GR सुद्धा प्रसिद्ध झाला आहे. दिनांक 20 फेब्रुवारी 2024 चा हा GR आहे. तो हा GR नेमका काय आहे याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. राज्यातील कृषी विद्यापीठाअंतर्गत शिक्षक वर्गीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 62 वयावरून 60 वर्षे करण्याबाबतचा हा GR आहे. तर ह्या GRच्या प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे हे आपण थोडक्यात पाहूया. या प्रस्तावनेमध्ये सांगितलं आहे की कृषी विद्यापीठाअंतर्गत शिक्षक वर्गीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वरून 62 वर्ष करण्यात आले होते. हे कधी केलं होतं? 2015 मध्ये केलं होतं. तर त्या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने सेवानिवृत्तीच्या वयोमर्यादेबाबत निर्णय घेण्याचे अधिकार हे राज्य शासनाला राहतील असा निर्णय दिलेला होता. आणि सद्यस्थितीत राज्यातील कृषी विद्यापीठातील शिक्षक वर्गीय पदांसाठी पात्रताधारक उमेदवार उपलब्ध आहेत आणि त्यांना संधी देऊन कार्यक्षम मनुष्यबळाची निर्मिती करणे आवश्यक आहे. त्यामुळे दिनांक 4 एप्रिल 2015च्या शासन निर्णयाद्वारे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे वयावरून 62 वर्षे वाढ करण्याबाबत घेतलेल्या निर्णयाचा फेरविचार करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या संदर्भात शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर हा नेमका शासन निर्णय काय आहे हे आता आपण पाहूयात. तर ह्या शासन निर्णयामध्ये सांगितलं आहे की राज्यातील कृषी विद्यापीठामधील आणि संलग्नित व अनुदानित महाविद्यालयामधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक, विभाग प्रमुख, सहयोगी अधिष्ठाता, शारीरिक शिक्षण निदेशक, क्रीडा अधिकारी, ग्रंथपाल, अधिष्ठाता आणि संचालक दर्जातील अध्यापकांची नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीची वयोमर्यादा 62 वर्षे वयावरून 60 वर्षे करण्यात येत आहे. आता जे अध्यापकीय कर्मचारी आहे त्यांचं ज्या महिन्यात 60 वर्ष होईल किंवा ते 60 वयाचे होतील त्या महिन्याच्या अखेरच्या दिवशी ते सेवेतून निवृत्त होतील. आणि ज्या अध्यापकीय कर्मचाऱ्यांची जन्मतारीख हे महिन्याच्या 1 तारखेला असेल ते कर्मचारी 60 वर्ष वयाचे होताच ते मागील महिन्याच्या शेवटच्या दिवशी सेवानिवृत्त होतील. त्याच्यानंतर कृषी व पदुम विभागाच्या 2015च्या शासन निर्णयास अनुसरून ज्या अध्यापकीय कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्ती वयोमर्यादा 60 वर्षावरून 62 वर्षे केलेल्या निर्णयाचा लाभ घेतला आहे, असे 60 वर्षावरील अध्यापकीय कर्मचारी वयाची 62 वर्षे पूर्ण होताच सेवानिवृत्त होतील. हा शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या 5 फेब्रुवारी 2024 रोजी जी बैठक घेतली होती त्याच्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे आणि www.maharashtra.gov.in ह्या वेबसाईटवरती हा GR उपलब्ध आहे. या GRची PDF copy मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करत आहे, तिथून तुम्ही हा GR वाचू शकता. तर अशा प्रकारचा हा कृषी विद्यापीठाअंतर्गत शिक्षक वर्गीय जे कर्मचारी होते त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भातचा GR होता. ज्या व्यक्तींना ह्या GR संदर्भात माहिती हवी आहे, ज्यांना गरज आहे, अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद.